पहा, तर कृती क्रमांक 3 वरच्या पान नंबरचं 6 वरचं खालील वाक्याचा अर्थ सोदाहरण स्पष्ट करा. यातलं शेवटचं, उगाच भावविवश होऊन वेगवश होऊ नये. लेखक म्हणतात की तुम्हाला हे वाक्य सोदाहरण स्पष्ट करून दाखवायचं आहे. भावविवश होऊन वेगवश म्हणजे वेगाच्या आहारी जाऊ नका. वेगाच्या आहारी जाण्याने काय होऊ शकतं हे तुम्हाला तो सोदाहरण देऊन स्पष्ट करायचं आहे. प्रश्न चौथा आहे व्याकरणाचा. अ समानार्थी शब्द लिहा. निकड म्हणजे गरज, उचित म्हणजे योग्य, उसंत म्हणजे सवड आणि 4 व्यग्र म्हणजे गर्क. असे तुम्हाला प्रश्न आम्ही टाकणार आहोत परीक्षेमध्ये. आ खालील सामासिक शब्दाचा विग्रह करून समास ओळखा. 1 ताण तणाव. ताण तणाव म्हणजे याच्यामध्ये लिहायचं आहे तुम्हाला ताण स्वल्पविराम तणाव वगैरे. समाहार द्वंद्व. मी तुम्हाला सगळे समास शिकवले आहेत, पुन्हा ते व्यवस्थित वाचा आणि मग या प्रश्नाचं उत्तर लिहा. 2 दरडोई, प्रत्येक डोईला म्हणजे प्रत्येक डोक्यासाठी. आपल्याला स्पष्टीकरण काय लिहायचं, विग्रह करून लिहायचं आहे. प्रत्येक डोईला किंवा प्रत्येक व्यक्तीसाठी. काय आहे समास? अव्ययी भाव. यथाप्रमाण प्रमाणाप्रमाणे. कोणता समास आहे? अव्ययी भाव. त्यानंतर आहे जीवनशैली म्हणजे जीवनाची शैली. जीवन कसं जगायचं, प्रत्येकाचं जीवन जगण्याची शैली वेगवेगळी असू शकते. हे कशामध्ये मोडतं, कोणत्या समासात? विभक्ती तत्पुरुष समास. ई कंसातील सूचनेनुसार वाक्य रूपांतर करा. तुम्हाला वाक्याच्या सगळ्या शेवटी कोणतं वाक्य करायचं आहे सांगितलं आहे. 1 आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. उद्गारार्थी वाक्य करायचं आहे तुम्हाला. उद्गारार्थी वाक्य ओळखायचं कसं मी शिकवलं आहे तुम्हाला. ज्या वाक्याच्या शेवटी उद्गारवाचक चिन्ह दिलेलं असेल ते वाक्य आपण उद्गार वाक्यामध्ये टाकतो. हे कसं कराल तुम्ही? आजच्या जीवनात वाक्य पूर्ण आधी लिहून घ्यायचं आहे. आजच्या जीवनात विलक्षण वेगवानता आढळते. उत्तरामध्ये लिहायचं किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात. कितीनी सुरुवात करायची आहे आणि सगळ्यात शेवटी काय लिहायचं आहे? उद्गारवाचक चिन्ह. किती विलक्षण वेगवानता आढळते आजच्या जीवनात. त्यानंतर दुसरं आहे आपल्याकडे कामाच्या ठिकाणाची अंतरे कमी आहेत. नकारार्थी करायचं आहे. होकारार्थी वाक्य नकारार्थी करायचं आहे. उत्तर पहा, आपल्याकडे कामाच्या ठिकाणची अंतरे जास्त नाहीत.
3, पूर्णविराम दिलाच पाहिजे, वाक्य संपलं की पूर्णविराम आवश्यक असतो. 3 आहे, निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी ही माणसे का जात नाहीत? विधान करून दाखवायचं आहे. करायला कसं कराल? माणसांनी निसर्गरम्य स्थान किंवा मंदिरं पाहण्यासाठी जायला हरकत नाही. माणसांनी निसर्गरम्य स्थान किंवा मंदिर पाहण्यासाठी जायला हरकत नाही. पाचवी कृती आहे तुमची स्वमत. आता इथे मात्र तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मनात जे जे वाटत असेल तेच या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे तुम्हाला. अ, वाहनाच्या अतिवापराने शरीर व्यापारात अडथळे निर्माण होतात, तुमचे मत सोदाहरण स्पष्ट करा. उदाहरण देऊन आपण त्या एखादा खूप सतत गाडी चालवणाऱ्या माणसाला स्पॉन्डिलिसिसचा त्रास लागतो असतं, तो बिचारा ते गाळाला पट्टी लावून वगैरे फिरत असतो गाडीवर. तर असं एखादं उदाहरण देऊन तुम्ही तुमचं म्हणणं, आणि याच्या उत्तराला तुम्हाला पान नंबर 4वर दिलेलंच आहे की अतिवापर केला आपण वाहनाचा तर शरीरावर कसे दुष्परिणाम होतात ते. आ आहे वाढता वेग म्हणजे ताण, याविषयी तुमचे मत सविस्तर लिहा. आपला गाडीवरचा वाढता वेग आपल्या मनाला स्ट्रेस देतो, ताण देतो, हे तुम्हाला तुमचं मत देतो का? तुम्हाला वाटत असेल तर हो म्हणा, नाही म्हणते, पण उत्तर नेहमी सकारात्मक असलं पाहिजे. ई, वाहन हे वेळ वाचवण्यासाठी असते, ते वेळ घालवण्यासाठी नसते, हे विधान तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आता तुम्हाला हे विचारलं तर तुम्ही नाहीच म्हणाल, तुम्हाला आता मस्त गाडीवर फिरायला खूप आवडेल नाही का, आपली गाडी काढायची, भुं करून गावभर चकरा मारून यायचं. पण आपल्याला उत्तर कसं लिहायचं आहे बेटा? सकारात्मक उत्तर लिहायचं आहे. वाहन हे वेळ वाचवण्यासाठीच आहे, वेळ घालवण्यासाठी नाही, गंमत म्हणून फिरायचं नाही. त्यानंतर चौथा आहे, वाहनाची अतिगती ही विकृती आहे, स्पष्ट करा. खूप प्रचंड जर गती असेल तर हे चालवणार विकृत आहे हा स्वभाव, त्याने काय काय होऊ शकतं आपल्याला पाठामध्ये दिलेलं आहे. मग तुम्हाला हे स्पष्ट करून दाखवायचं आहे. सहाव्या प्रश्नामध्ये तुम्हाला अभिव्यक्त करायचं आहे, म्हणजे तुम्हाला काय काय वाटते ते स्पष्ट करून दाखवायचं. अ, रस्त्यावरील वाहतूक कोंडीत सापडल्यावर तुमची भूमिका काय असेल? एखाद्या प्रचंड गर्दीत तुम्ही अडकले, खूपदा होतं असं रस्त्यावर, या वाहनांच्या गर्दीमुळे आपल्याला जे जे रस्ता ब्लॉक झाला असं म्हटलं जातं, किंवा ट्रॅफिकमध्ये ट्रॅफिक जाम ट्रॅफिक असं तुम्ही शब्द ऐकले असेल शहरांमधले, खूप ट्रॅफिक जाम ट्रॅफिक होती, 2-2 घंटे तिथे अडकून पडतो माणूस. मग ह्या कोंडीत तुम्ही सापडल्यावर तुमची भूमिका काय आहे? काही काही जण काय करतात माहीत आहे, त्यांना माहीत असतं समोरचा रस्ता बंद आहे, पण माझ्या गाडीला जागा मिळाली पाहिजे किंवा मला पटकन जाता येईल, आपला हॉर्नवरचा हातच काढायला तयार नसतात, सारखा हॉर्न वाजवत असतात. मग हे योग्य आहे का हॉर्न वाजवणं?
किंवा छोटीशी जागा मिळाली ना तर तेवढ्या ह्याच्यात आपली गाडी टाकतात आणि समोर जाऊन अडकतात. मग जोपर्यंत आपल्याला पूर्णपणे रस्ता मोकळा सापडत नाही तोपर्यंत आपण वाहन जागचं हलवायला नको. मग तुम्हाला काय वाटतं, तुमची भूमिका काय आहे हे स्पष्ट करायचं आहे तुम्हाला. आणि आमध्ये वाहन चालवत असताना कोणती काळजी घ्यावी हे तुमच्या शब्दात लिहा. सगळ्यात पहिल्यांदा कोणती काळजी घ्यायला हवी आपल्याला? वाहन चालवण्याचा परवाना आपल्याजवळ, ज्याला आपण तुम्ही हे म्हणता, वाहन परवानाला इंग्लिशमध्ये काय म्हणता, वाहन परवानाला काय म्हणतात माहीत आहे ना, लायसन, नाही का? आम्ही खूपदा मुलींना थांबवतो, बेटा लायसन असेल तरच गाडी आणा बरं कॉलेजमध्ये, पण तुम्हाला ते ऐकायचं नसतं. मग आपण वाहन चालवताना सगळ्यात पहिल्यांदा आपल्याजवळ लायसन असलं पाहिजे, आपल्याला ती गाडी योग्य प्रकारे चालवता आली पाहिजे. हे सगळं तुम्हाला काय काय काळजी घ्यायची हे तुमच्या शब्दात तुम्हाला मांडायचं आहे. ठीक आहे. आणि याही वेळानंतर तुम्हाला काही जमलंच नाही तर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. पुन्हा एकदा सूचना देते, आतापर्यंत जो भाग आपला शिकवून झाला त्या संबंधित तुमच्या काही अडचणी असतील, शंका असतील तर त्या एका कागदावर लिहून मला व्हॉट्सअप करा. त्या सर्व त्या शंकांचं निरसन मी करेन. ठीक आहे बेटा. लवकरच आता आपली घटक चाचणी परीक्षा सुरू होणार आहे. MCQ प्रश्न असतील, तुम्हाला तिथल्या तिथे उत्तरावर बरोबरची खूण करायची आहे. त्यासाठी तुम्हाला शिकवून झालेला भाग 2-3 वेळा मन लावून वाचायचा आहे. पठित भागावरच प्रश्न काढेल बरं मी, पण एखादा अपठित प्रश्न त्याला जोडून आला तरी त्याचं उत्तर तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आपला बोर्ड परीक्षेचा पेपर पॅटर्न अजून आलेला नसल्यामुळे गुणांचे वेटेजनुसार तुम्हाला मी पेपर पॅटर्न समजावून सांगू शकत नाही आहे. लवकरच तो येईल, मग मी तुम्हाला तो समजावून सांगेन. ठीक आहे बेटा. मी वेळोवेळी दिलेला अभ्यास नीट करून ठेवा, निबंधाची वही तयार ठेवा. आणि अद्याप ज्या मुलींनी, सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, ज्या मुलींनी 12व्या वर्गात ॲडमिशन घेतली नाही त्यांना ताबडतोब ॲडमिशन करायला सांगा. अजून काही मुली राहिल्या आहेत, आहे 1-2 मुलींच्या मार्कशीटसुद्धा आमच्याजवळच आहेत, त्या घेऊन जा म्हणा त्यांना. तुमच्या मैत्रिणी असतील तर त्यांना पहा, विचारा आणि ताबडतोब ॲडमिशन घ्या. कोणाचा नवीन नंबर ॲड करायचा असेल तर पूर्ण नाव, आपलं संपूर्ण नाव लिहा, त्यानंतर मोबाईल नंबर आणि वर्ग लिहून मला व्हॉट्सअप करा. 2 ऑक्टोबर निमित्त महात्मा गांधींच्या जीवनचरित्र आणि कार्य यावर एक प्रश्नमंजुषा महाविद्यालयातर्फे घेतली जाते आहे, त्यात सहभाग नोंदवा. सोबत लिंक पाठवित आहे, सर्वांनी सहभागी व्हावं. ठीक आहे.